सगळे कायदा लागू करा, नाही तो उपोषणाला बसतो.
अहो त्याला काय नाही, तो असं आहे ना, जरांगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही, प्रत्येक वेळा अल्टिमेटम अल्टिमेटम अल्टिमेटम. काय इथे काय लोकशाही आहे का काय हुकुमशाही चाललेला आहे?
सर, पण ते म्हणतात छगन भुजबळ हे राजीनामा देणारे नाहीत, राजीनामा घेणारे नेते आहेत.
लोक काम करतात.
जरांगे पाटील म्हणतात.
त्या जरांगेला म्हणा जा ना विचार, तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना, त्यांना विचारा काय झालं ते. अहो ते चूकच होते. काल काल सांगितलं ना, काल नाभिक समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधीही म्हणालेले नाहीत की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाहीत. एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली, त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाहीत. तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू. आणि हे सगळ्यांनी मान्य केलं. सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रकं सुद्धा काढली, पण एक दोन जे खोडसाळ लोक होते त्यांनी धचा मा करून जे आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला, सगळ्या नाभिकांना आदेश देण्यात आला. हे असं नाही, तो फक्त एका गावापुरता प्रश्न होता.
नाही, पण हा गाव नेमका कोणता होता? त्यांनी काही नाव वगैरे आहे का असं?
पाथर्डी पाथर्डी त्या कुठलं तरी ते गाव होतं असं माझ्याकडे पाथर्डी कुठलं तरी गाव.
रोहित पवार रोहित पवार असं म्हणतायत की सर सर रोहित पवार असं म्हणतायत की शरद पवार यांचं चिन्ह आणि पक्ष काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही नावासकट आलेलो आहेत. शरदचंद्र पवार साहेब यांच्या नावासोबत आम्ही पुन्हा नव्यानं आलेलो आहोत. रोहित पवार असं म्हणतात की पक्षाने चिन्ह काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही शरद पवार यांच्या नावासोबत आलेलो आहोत. कसं पाहता?
मला एक सिनेमा आठवतो. आता जर समजा अमिताभ बच्चन आणि शशी कपूर इथे असते तर अमिताभ बच्चन हे म्हणाले असते, तुम्हारे पास क्या है? हमारे पास गाड़ियां है, हमारे पास मंत्री है, हमारे पास गवर्नमेंट है, सत्ता है हमारे पास, पार्टी है हमारे पास, चिन्ह हमारे पास, तुम्हारे पास क्या है? तर शशी कपूर म्हणाले असते, हमारे पास शरद पवार है.
एक महत्वाचा प्रश्न आहे.
उपासात्मक उपासात्मक ही टीका करताना उपासात्मक ही टीका करताना उपहासात्मक तुम्ही जी आता टीका केली, त्या टीकेला धरून प्रश्न आहे
जरांगे पाटील म्हणतायत
कुठला?
की आता जी तुम्ही म्हटला की मेरे पास शरद पवार आहे, खरं तर ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडला त्यावेळेस खऱ्या अर्थानं साथ देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला होता, असं सातत्यानं व्हिडिओ सोशल मीडियामध्ये राष्ट्रवादीकडून व्हायरल केलं जातं.
अरे मला एक गंमत जी आहे ते तेवढ्यापुरतीच घ्या ना, त्या सिनेमामध्ये जे झालं होतं. कारण आता तुम्ही रोहित पवार म्हणता की तुम्ही सगळं घेतलं पण आमच्याकडे शरद पवार साहेब आहेत, तर त्यावेळेस त्या सिनेमातला एक तो सीन होता आणि शशी कपूर म्हणतो की मेरे पास माँ है, तसं हे म्हणतात की मेरे पास शरद पवार है और इनके पास सारा पाटील है.
सर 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 आज Jarange Patil नाशिकमध्ये आहेत, ते म्हणतात मंडल आयोगाला चॅलेंज करणार नाही, पण जर भुजबळांनी अध्यादेशाविरोधात भूमिका घेतली तर मात्र मंडळ आयोगाला चॅलेंज.
Sir Hindi sir
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग. आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहेत. मग तिकडे त्याला खलास करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसी? एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं आहे.
sir sir Hindi में जानना चाहेंगे, मरा, मराठा रिजर्वेशन को लेके अलग से कैबिनेट ली जा रही है जो सोलह सत्रह तारीख को, उसके बारे में।
चलो क्या हिंदी में क्या चाहिए बताए. चलो नो सोलह पंद्रह सोलह तारीख को मेरे ख्याल से जो है विधानसभा का अधिवेशन होगा और उसमें मैं जो मेरे पास जो मालूमात है उसके हिसाब से जो मराठा समाज को अलग से आरक्षण देने की जो है कोशिश फिर से हो रही है, अलग से कानून बनाना बनाया जा रहा है. और हम तो पहले से बोल रहे हैं कि भाई उनको अलग से आरक्षण दे दो मराठा समाज को, मगर बैकडोर एंट्री से जो है ओबीसी को उसमें मत घुसाओ, हमारा यही कहना है.
बरं, ते जरांगे पाटील म्हणतायत की भुजबळ जे आहेत ते मगरूर आहेत आणि नाभिकाची माफी ते मागायची.
सर मी उत्तर दिलं ना तुम्हाला, मराठी समजतं ना आपल्याला, आपण मराठी आहे ना, मग मी मराठीत सांगितलं ना मी सगळ्या नाभिकाने काय झालं नाही, मग आता परत परत काय मग त्याला विचार ना, त्याला विचारते पत्रक वा आज
ते जरांगे पाटलांनी रिझाईन.
साहेब, बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. अजित पवार गटात अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे, तर कसं पाहता?
मला त्याची काही माहिती नाही, वर्तमानपत्रातून बघितलं.
सर सर हिंदी हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से रोहित पवार जी ने कहा है कि हमारे पास शरद पवार जी का नाम है, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
चलिए
हिंदी में, हिंदी में
अब जो मराठी में बोल बोल
सर, हिंदी में।
चलिए. अरे थोडे नाशिक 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 आणि काय जरांगे जरांगे लावले जा.
सर रोहित पवार ने जिस तरह से कहा है उसके ऊपर क्या कहना
अरे त्यांना म्हणा राहा उभे, कोणाला ज्यांना राहायचे त्यांना राहा उभे.
सर?
आता लोकशाही आहे, त्याला काय करणार, काय कोण उभा राहणार आहे? असं आहे की ते कोल्हापुरात असतात, कोल्हापूरमध्ये ते त्यांची गादी आहे, तिकडे ते उभे राहतील ना, ते नाशिकला कशाला येतील गादी सोडून? हा चला चला.
सर.